नमस्कार मंडळी, पुण्यातील स्वारगेट बस स्थानकामध्ये एका नराधमाने एका तरुणीवर बलात्कार केला. बस स्थानकात उभ्या असलेल्या बसमध्ये दत्ता गाडे या नराधमाने त्या तरुणीला लक्ष्य केलं आणि त्यामुळे या बलात्काराचा गजब संपूर्ण महाराष्ट्रात झाला. अशी ही घटना जी निंदास्पद आहे, त्याहीपेक्षा एकंदरीत महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने अतिशय धोकादायक आहे आणि त्यामुळे त्यावर महाराष्ट्रातून तीव्र प्रतिक्रिया येणं स्वाभाविक आहे. दत्ता गाडे हा नराधम जो सराईत गुन्हेगार होता, त्याच्यावर अनेक गुन्हे होते, तो स्वारगेट बस स्थानकात जातो. एका तरुणीला फूस लावून तो तिथे उभ्या असलेल्या एका शिवशाही बसमध्ये तिला घेऊन जातो. शिवशाही बसला आतून कडी लावतो आणि त्या मुलीवर बलात्कार करतो. सर्वांना हादरवणारी ही घटना. पण मित्रांनो, आता परिस्थिती अशी आहे की हा दत्ता गाडे नेमका कुठे आहे आणि आता त्याचा पत्ता काय हे पोलिसांना अद्याप कळलेलं नाही. म्हणजेच दत्ता गाडे अद्यापही फरार आहे आणि त्यामुळे या एकंदरीत प्रकरणाच्या तपासावर, त्याही पेक्षा या प्रकरणी मीडियाच्या भूमिकेवर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. अशा जेव्हा संवेदनात्मक घटना असतात त्यावेळेस आरोपीला पकडणं हे फार महत्वाचं असतं, कारण आरोपीला पकडल्यानंतरच त्या घटनेमागचा मोटिव्ह हा सिद्ध होत असतो आणि आरोपी ताब्यात येत असतो. पण आरोपीला पकडण्यासाठी आरोपीला बेसावध ठेवणं हे तितकंच महत्वाचं असतं. ज्या वेळेस ती तरुणी बलात्काराच्या घटनेनंतर आपल्या गावी परत जात होती, पण तिच्या मित्राने सांगितलं की तू पुन्हा स्वारगेटला जा आणि तिथे गुन्हा दाखल कर, तक्रार कर. त्यानंतर ती तरुणी स्वारगेट पोलीस स्थानकात आली आणि तिने तक्रार दाखल केली, तिची मेडिकल तपासणी वगैरे झाली. ही गोष्ट पोलिसांनी जोपर्यंत आरोपी मिळत नाही तोपर्यंत बाहेर प्रसिद्ध करायला नको होती, कारण जर अशा प्रकारे बातम्या यायला लागल्या तर आरोपी हा सावध होतो आणि सावध झाला की मग तो पळण्याचे मार्ग शोधतो.
पोलिसांचा मोटिव्ह तो असतो की आरोपीबद्दल माहिती बाहेर काढायची नाही, जितकी गुप्तता पाळता येईल ती पाळायची, जेणेकरून आरोपी बेसावध राहील आणि त्याला पकडण्याचं काम हे सोपं होईल. मात्र या घटनेत अगदी सुरुवातीपासून मीडियाने बोबाटा सुरू केला. अशा घटना मीडियाला मिळाल्यावर मीडिया अगदी 2-2 मिनिटाने ब्रेकिंग न्यूज चालवत असतो. या प्रकरणातही नेमकं तेच झालं. या प्रकरणात सातत्याने घटना घडल्यापासून मीडिया ब्रेकिंग न्यूज दाखवत होता. मग सीसीटीव्ही फुटेज कुठे झालं, काय झालं, इतकंच नाही मित्रांनो, तर आरोपीचा फोटोही मीडियाने प्रसिद्ध केला. आता तो पोलिसांकडून मीडियाला मिळाला की अन्य कुठल्या मार्गाने हे मला कळलेलं नाही, पण इथेच सगळा पोलिसांचा गेम फिरलेला आहे. कारण बातमी आता अशी आलेली आहे की तो जो दत्ता गाडे आरोपी आहे तो आपल्या जन्मगावी गेला, ही बलात्काराच्या घटनेनंतर तो जन्मगावी गेला आणि तिथे तो कीर्तनातही सहभागी झाला होता, म्हणजेच तो बेसावध होता. अशा वेळेस पोलिसांना त्याच्यावर झडप घालणं सोपं झालं असतं, पण गुनाट नावाचं काहीतरी त्याचं गाव आहे, तिथे तो गेला, तिथे कीर्तनात सहभागी झाला, पण त्याचा फोटो हा बातम्यांमध्ये झळकला. तो फोटो बघून दत्ता गाडे हा सावध झाला आणि त्यानंतर मात्र त्यांनी तिथून पळ काढला. लक्षात घ्या मित्रांनो, त्यांनी तिथून पळ काढला याचा अर्थ मीडियामध्ये ज्या बातम्या आल्या त्या बातम्यांनी दत्ता गाडेला सावध केलं आणि दत्ता गाडेने पळ काढला. आता परिस्थिती अशी आहे की दत्ता गाडे नेमका कुठे आहे हे पोलिसांना माहीत नाहीये, पोलिसांना माहीत नाही. मंडळी, आज गृहराज्यमंत्री योगेश कदम हे स्वारगेटला गेले होते. त्यावेळेस पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की पोलीस माहिती का देत नाहीत, तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितलं की अशा प्रकरणात आरोपीला पकडण्यासाठी गुप्तता बाळगावी लागते आणि ती गुप्तता यासाठी बाळगावी लागते की आरोपी सावध होऊ नये, त्याने पळ काढू नये, यासाठी ही गुप्तता बाळगावी लागते. पण आता अशा घटनांमध्ये मीडिया काही गुप्तता पाळत नाहीये असं दिसतंय. केवळ मीडिया नाही मित्रांनो, तर मीडियाला माहिती देणारे पोलीस अधिकारी किंवा कर्मचारी तेही तितकेच दोषी आहेत. कारण दत्ता गाडेचा फोटो, त्याच्याबद्दलची सगळी इन्फॉर्मेशन, सीसीटीव्ही फुटेज हे सगळं आरोपीला अटक झाल्याच्या अगोदर मीडियाला कसं मिळतं मित्रांनो? मीडियाला कसं मिळतं? हा गंभीर विषय आहे. कारण अशा प्रकारे आरोपीला सावध करण्याच्या अनेक घटना मंडळी आज महाराष्ट्रात झालेल्या आहेत. दाभोळकर हत्या प्रकरणी देखील असंच झालं. मीडियामध्ये गुन्हेगारांची मोडस ऑपरेंटी वगैरे सगळं दाखवायला लागले त्या बातम्यांमध्ये आणि गुन्हेगार सावध झाले, अद्यापही ते गुन्हेगार मिळाले नाहीयेत. हा फरक असतो. मीडियाने आपली सामाजिक जाणीव, बांधिलकी विसरली नाही पाहिजे की आपल्या बातम्यांमध्ये मधून जर गुन्हेगार सावध होत असेल तर अशा बातम्यांना वेळीच आळा घातला पाहिजे आणि तो या प्रकरणात घातला गेला नाही. इथे त्या गुन्हेगाराला म्हणजे दत्ता गाडेला कोणी अप्रत्यक्षरित्या मदत केली हे स्पष्ट होत आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.